नमस्कार, मी सोनाली, Cook By Sona या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कुरकुरीत डोसा कसा बनवायचा. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. डोसा बनवायचा आहे त्यासाठी इथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. रेशनच्या तांदूळापासून एकदम कुरकुरीत डोसे तयार होतात आणि रंगही एकसारखा येतो. तांदूळ चांगले निवडून घ्यायचे. आता आपल्याला डोसा एकदम परफेक्ट प्रमाणासह बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतलेली आहे. 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. डोसा बनवण्यासाठी हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही याच प्रमाणाने डोसे बनवले तर तुमचे डोसे एकदम ॲक्युरेट जसे मार्केटमध्ये मिळतात तसेच होतील. एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता मी इथे सगळं एकत्रच भिजायला घालणार आहे. तुम्ही हवं तर वेगवेगळं देखील घालू शकता. यामध्ये पाणी घालायचं आहे आणि 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ धुवून झाल्यानंतर यावरती आणखी आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे तांदूळ बुडतील एवढं पाणी घालायचं आहे. यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि 7 ते 8 तास आपल्याला हे असंच भिजत ठेवायचं आहे. 7 ते 8 तासानंतर तुम्ही पाहू शकता तांदूळ आणि डाळ चांगली भिजली गेलेली आहे. आता याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. डोशाचं पीठ बनवायचं आहे, त्यासाठी इथे मी मिक्सरचं मोठं भांडं वापरलं आहे. यामध्ये 2 ते 3 बॅचमध्येच तांदूळ बारीक होतील. डोसा किंवा इडलीचं जर तुम्ही बॅटर बनवत असाल तर मिक्सरचं मोठंच भांडं वापरा, म्हणजे 2 ते 3 बॅचमध्ये तुमचं पटकन पीठ दळलं जाईल. या पद्धतीने आपल्याला डोशाचं बॅटर बनवायचं आहे. बॅटर बनवताना मी एक्स्ट्राचं पाणी घातलेलं नाही आहे. तांदूळ भिजायला घातलेलं जे पाणी होतं तेच पाणी मी हे बॅटरमध्ये घातलेलं आहे. बॅटर काढण्यासाठी आपल्याला पातेलं मोठं वापरायचं आहे, म्हणजे पीठ फर्मेंट झाल्यानंतर बाहेर येणार नाही किंवा खाली सांडणार नाही. डोशाचं पीठ चांगलं दळलं गेलं आहे. आता हातानेच याला मी 1-2 मिनटं फेटून घेते आणि त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे. सध्या उन्हाळा चालू असल्यामुळं हे बॅटर एकदम परफेक्ट तयार होणार आहे. त्याऐवजी थंडी किंवा पावसाळा असेल तर उबदार ठिकाणी आपल्याला हे बॅटर ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता हे बॅटर एकदम परफेक्ट फुललं गेलं आहे. हे पीठ एकदम वरपर्यंत आलेलं आहे. जवळपास 12 ते 13 तासानंतर तुम्ही हे पीठ पाहताय एकदम परफेक्ट फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता याला एकदम परफेक्ट जाळीसुद्धा आलेली आहे. तुम्ही पीठ पाहू शकता एकदम चांगलं फुगलून वर आलेलं आहे, दुप्पट तिप्पट चांगलं फुगलेलं आहे. आता याचा आपल्याला डोसा बनवायचा आहे. त्यासाठी यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर चांगलं मिक्स करून घेतलं. आता तुम्ही पाहू शकता इडलीला जसं घट्ट पीठ असतं त्यापेक्षा पातळ हे पीठ मी ठेवलेलं आहे, म्हणजे डोसे एकदम पातळ कुरकुरीत होतात. आता आपण डोसे बनवायला घेऊया.
डोसा बनवायचा आहे त्यासाठी आपल्याला मीडियम फ्लेमवरती तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा गरम झाला की त्यावरती आपल्याला तेल सोडायचं आहे. टिश्यू पेपरने तेल सगळीकडून पुसून घ्यायचं. त्यानंतर पाण्याचा शिंतोडा द्यायचा. लगेच पाणी जिरलं की समजून जायचं की तवा आपला एकदम तयार झालेला आहे डोसा बनवण्यासाठी. त्यानंतर डोस्याचं बॅटर सोडायचं आहे तव्यामध्ये आणि अलगद हाताने आपल्याला गोल असा आपल्याला डोसा तयार करून घ्यायचा आहे. गोल गोल फिरवत हा डोसा तयार करून घेतला. डोसा थोडासा वरून सुकला की यावरून आपल्याला तेल सोडायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही बटर देखील वापरू शकता. डोशाला खालून चांगला सोनेरी रंग आलेला आहे. आता आपल्याला याला पलटून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने शक्यतो डोसा भाजायचा नसतो, पण जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पलटून देखील भाजून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता असा रंग आपल्या डोशाला यायला पाहिजे. एकदम परफेक्ट कुरकुरीत डोसा आपला तयार झाला. पहिलाच डोसा आहे आपला, तरी देखील सुद्धा एकदम कुरकुरीत आणि परफेक्ट तयार झालेला आहे. याच पद्धतीने तुम्ही डोसे केले तर तुमचे डोसे देखील परफेक्ट होतील. जसे मार्केटमध्ये मिळतात त्याच पद्धतीचे हे डोसे तयार होतात. आता याच पद्धतीने आणखी एक डोसा मी तुम्हाला तयार करून दाखवते. तवा गरम झाला की तेल सोडायचं. त्यानंतर तेल टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आणि मग यावरती पाण्याचा शिंतोडा द्यायचा. आता तव्यामध्ये एक पळी बॅटर सोडायचं आणि गोल गोल करत आपल्याला डोसा गोल असा तयार करून घ्यायचा. एकसारखा गोल असा आपल्याला डोसा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरून थोडासा डोसा सुकला की यावरती आपल्याला तेलाची धार सोडायची आहे आणि डोशाला सगळीकडून सोनेरी रंग आला की याला आपल्याला पलटून घ्यायचा आहे. आपला दुसरा डोसा देखील तयार झालेला आहे. डोसा बनवताना पाण्याचा शिंतोडा कायम द्यायचा, म्हणजे तव्याचं टेम्परेचर व्यवस्थित होतं आणि डोसा व्यवस्थित तयार होतो. तुम्ही पाहू शकता दुसरा डोसा देखील आपला कुरकुरीत आणि एकसारख्या रंगाचा झालेला आहे. हा डोसा तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा, एकदम परफेक्ट डोसा तयार होईल, अजिबात चुकणार नाही. मस्त कुरकुरीत डोसे आपले तयार झाले. हा डोसा बटाट्याची चटणी आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत मस्त लागतो. तुम्हाला जर या डोशाची रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्कीच ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा हजर राहील. तोपर्यंत नमस्कार.